वंदे मातरम. आणि आमचे थोडक्यात ग्राउंडवर काम करणारे साहेब, ग्राउंडवर जे काम करतात ते आम्हाला आवडतं, कारण आम्ही स्वतः ग्राउंडवर काम करतो. त्यांचं काम खूप मोठे असं मला वैयक्तिक वाटतं, म्हणून मी पुण्यावरून एवढी ट्रॅफिक सोडून इथपर्यंत आलो, तर काहीतरी चांगल्या कामामुळे आलो. आणि शक्यतो मी विचार करूनच त्या गोष्टी करत असतो, कारण मी मला सांगा त्या गोष्टीत आनंद, मी फौजी असून सुद्धा मला कुठलं व्यसन नाही, हा माझ्यासाठी प्लस पॉईंट. रात्री त्यांना मी बाराला साडे अकरा फोन केला, म्हणलं साहेब उद्या जमलं तर मी तुमच्याकडे, जमलं तर म्हणजे मी आलो. म्हणजे मला त्यांच्या कामाचा अभिमान आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्या शिरूर तालुक्यामध्ये त्यांचं काम खूप जोरात आहे. मी जास्त गुणगान गाण्यापेक्षा तुम्हाला सगळ्या स्टोऱ्या माहिती आहे. तुम्ही त्याची डायरेक्ट त्या त्याच्यावर लिहिलं काय केकवर लिहिलं देव माणूस, देव माणूस म्हणून आम्ही म्हणलो हॅपी बर्थडे टू you देव माणूस. म्हणजे सांगायचं तात्पर्य त्यांचं कार्य खूप मोठे, त्यांचं कार्य आणखीन मोठं हो अशी मी परमेश्वराला प्रार्थना करतो. आणि आमच्या सैनिक समाज पार्टी थ्रू, माझ्या संघटने थ्रू त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्या वाढदिवसासाठी त्यांना मी पुन्हा खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, वंदे मातरम. Thank you.